आता परमपूज्य श्री गुरुजी आणि सर्व मान्यवर मिळून तुळशीचं रोपण या ठिकाणी करतील. सर्वांनी मोठ्या टाळ्यांच्या गजरामध्ये टाळ्या वाजवायच्या.
त्यामुळे तरुण भारत हे विधायक दृष्टिकोनातून काम करत असल्यामुळे हा जो दृष्टिकोन त्यांनी ठेवला आहे तुळशीचा, या संबंधात केलेल्या अनेक अपेक्षा आपला अंजनगाव सुर्जी तरुण भारतासाठी पूर्ण करेल असं आपण यांना वचन देऊया. आणि तरुण भारत हा चिरंजीव वृत्तपत्र व्हावं, विकसनशील व्हावं, पूर्ण भारतामध्ये त्याची अधिक कीर्ती व्याप्ती व्हावी आणि तरुण भारताच्या द्वारा समाजाची, देशाची, देवाची, धर्माची, संस्कृती, परंपरेची निरंतर सेवा घडावी असा आशीर्वाद या प्रसंगी मी देतो आणि अभियान सफल झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. जाताना.